हम्म, हम्म,
आणि दादा ग- गहू आलं म्हटलं की दादा त्या मांगा महाराजनी द्यायला चालू केलं, घरात काय ठेवलंच नाही. तो काय घरातला विचार आमचा केलाच नाही त्यानं कवा, कधी कधी नाही.
हम्म, हम्म.
हे माझी पोरं खातील असं कधीच म्हणणार.
वडिलांना वडिलांना सांगितलं, तू जा रे आदमापुरात, फक्त भंडारा घे ये, दुसरं काय तू मन दाखवू नकोस, दिला तर घ्यायचं आणि गप वाटायला लागणे म्हणाला.
हा, नकोस. हा हा हा
देव वांड आहे हे आहे म्हणाला.
हा हा. वडिलांचा आणि
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे surupali येथे. बऱ्याच जणांच्या आपण मुलाखती आजपर्यंत घेतल्या आहेत आणि अजूनही मुलाखती आपल्याला बऱ्याचशा घ्यायच्या आहेत. आणि ह्या प्रवास कुठं थांबेल माहीत नाही, कारण आणि अजून अजून असे मामांचे सवंगडी, मामांची माहिती अजून अजून असे गोळा व्हायला लागले. आणि त्यापैकीच एका गावात मी आता आलो आहे, त्या गावाचं नाव आहे surupali. भिकू कोंडी पाटील यांच्या घरी मी आता आहे आणि पहिल्यांदाच आपल्या मुलाखतीसाठी एवढा सगळा हा जनसमुदाय आता बघायला आहे, एवढा सगळा जनसमुदाय पहिल्यांदाच आपल्याला जमला आहे. भिकू कोंडे पाटील यांचे चिरंजीव आपल्यावर आहेत, नाव सांगा.
लक्ष्मण भिकू पाटील.
त्यांच्या कन्या आपल्यावर आहेत, नाव सांगा.
शांत
शांताबाई भिकू पाटील.
साजूबाई भिकू पाटील. आणि त्याबरोबर दुंडाप्पा सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा माहिती आहे इथला. आणि हे सगळा परिवार आपल्यावर आहे. तर मित्रांनो आपण विचारूया भिकू कोंडे पाटील यांच्या घरची माहिती आणि त्यांचे त्यांना मामा त्यांच्या घराण्याला मामांचे अनुभव कसे आले ते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. रामा तुम्हीच बोला, ह्या घराण्याविषयी काय माहिती आहे तुम्हाला सांगा.
हं?
यांच्याविषयी काय, घराविषयी काय माहिती आहे सांगा तुम्हाला.
ह्यांच्याविषयी काय, मामा असताना भिकूमामा येत होते, हरिमामा पाटील येत होते, डाफला मामा येत होते, दौलू डाफला मामा येत होते. हे चौघं तरी अगदी पेटंट येत होतं, आम्हाला माहिती आहे.
नारायण पाटील.
हम्म, हम्म,
हं. आणि डाफला मामाच्या शेतात पिल्ली चरायची, करायची आणि जायची, तुरीतनं हिंडायची पार आणि तिथं दड्डीवर म्हणजे जवळच हो, असं संपूर्ण सगळं होतं.
हम्म, हम्म, बर.
हे एवढं असताना ह्या गावात कसं काय, आणि इथं दीपावली होईस तर का तरी दीपावली झालं रान रिकाम व्हायला लागलं तर इकडं हमीद वाडला जायचे.
हम्म, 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 हम्म,
हमीद असं ह्याच्या मागं हे कागलकर सरकारांचं एक बाळ महाराज का काय काय होतं पाटील ना, त्याने सुद्धा मामाची बकरी तिथं न्यायची म्हणून लई घोळ करला होता.
हम्म
बर बर.
तसल्या ठिकाणला मी येणार नाही म्हणून बंद करलं.
हं.
मग त्यांनी इथनं तिकडं येल आणून हमजवाडीला रचलं दोन होळ्या बकऱ्यासनी.
हं. बर. बर.
दांडकं येल एवढं एवढं उंच होतं आणि कापून काढलेलं होतं वाळल्यालं, तिथं आणून रचायचं, इकडं लेंडी भरून घेऊन जायचं.
हं. बर. बर.
आम्हाला खायला होईन ऊस होईन हे सगळं आणत होतं.
हम्म
<clears throat> हां, मग इथं बी गुऱ्हाळ चालू असायचं.
बर. हं.
गुऱ्हाळ चालू झाल्यावर रान रिकामं व्हायला तर मग मग पाटलासनी घ्यायचं, हरिमाला त्यानं.
हं. हं.
मग त्यासनी हे दोघंच यायचं, डापला मग कोणी येत नव्हतं सोडा.
बर. बर. हं, हं, हं.
ते सकाळच्या बरी कुठे गवताला होईन परत आलं तर आलं, नाही तर ते काय येत नव्हतं.
बरोबर. बरोबर.
मग इथं गुऱ्हाळ बरीच वर्ष चालू असायचं, बरीच दिवस चालू असायचं.
हं, हं.
दीपावलीच्या अगोदर, दीपावली झाल्यावर असायचं.
हं, हं.
मग रान रिकामं व्हायचं, त्यात गंगोत्रा खात्यात काय खात्यात म्हणून संपूर्ण सगळं ते आम्ही चारत करत राहायचो होतो.
काकू.
पावसाळ्याचे दिवस होते आणि पाऊस अचानक चालू झाला.
हां. बर.
चालल्यानंतर आमचं घर साधं होतं पहिले.
हं, हं.
साधं असल्यामुळं देव का म्हणाले, तंबू नेऊन घरात ठेव
तंबू घरात ठेव.
ठेव.
हां.
ते वडील काय म्हणाला, घराला का काट्या फक्त तीन आहेत म्हणाले.
हां.
अरे तुझ्या घरात तीन काट्या असू दे म्हणाला, दुसऱ्या घरात तू तंबू ठेवू नको.
बर.
आणि ज्यावेळेला मी खालती येतो तेव्हा माझा मला तंबू दे म्हणाले.
हां. म्हणजे तुम आता तो मुख्य जो तंबू होता तो सोडून दुसराच अनेक तंबू होता.
आणि काय तंबू होता
हां, तो घरात नेऊन ठेव म्हणाले.
ठेव म्हणाले.
हं.
वडील काय म्हणायचे, घर बारकाय पडल, अरे तू काय भ्यायला मला काळजी काय करतोय.
हां, हां. तुमचे वडील आणि आणि कोण असायचं, कोण कोण असायचं बरं?
हम्म नारायण पाटील, डापळे सरकार.
हां. हां. वडिलांचं मामांच्याकडे येणं जाणं कसं सुरू झालं सुरुवातीला?
दादा आमचे त्या भक्ती मार्गातले होते.
बर.
मग बाळूमामाची जिथं बकरी असायची तिथं जायचंच.
बर.
त्या डापळ्यांच्या मळात असू द्या, इतर कुठल्याही गावात असू द्या, जायचंच.
हां. हं, हं.
आदमापुरात डायरेक्ट सुरबला बकरी आली.
हां.
बकरी आल्यानंतर ऊस उभा होता शेतात. मग
ते फोन इकडे इकडे मी सायलेंट करतो. कोणाला द्यायचं सायलेंट करा, सायलेंट करा फोन तो जरा.
मग वडिलांनी देव का म्हणाला, ऊस गेला का नाही तुझा? तर देवा ऊसाला अजून काय तोडणी आणि म्हणाला, नंबर प्रमाण चालू आहे ऊस त्यावेळेला वसमाधीच्या आधी होता होता.
त्यावेळेला समाधीच्या आधी ऊस होता त्यावेळेला. बर.
पहिल्यांदा आमचं म्हणजे इंजिन होतं तिथे नदीघाटला. मग ते बी देवानच पाय हे करून होतं, पाईपलाईन देवानच हे केलं डायरेक्ट.
हां हां. बर.
वडिलांकडं काय पैसे नव्हते, ते म्हणाला हे भंडारा घे रे आणि तू आज कुठं कोल्हापूरला जा म्हणाल.
हां. हां. हां.
आणि ते कॉन्टॅक्ट जे सिमेंट पाईपाची कॉन्टॅक्ट मॅडम होते का नाही, ते डायरेक्ट न प्रकरण करताच सिमेंट भरून दिलं ट्रकात आणून.
हां. हां हां. हां हां हां.
मग आणलं भाटलं, इंजिननं पाणी काढलं, हे सगळं देवाचंच हे उपकार आहे.
हां.
विहिरीतलं.
नदीतलं.
नदीच नदी आमच्या
नदीतलं नदीतलं हां.
नद्या नद्या.
नदी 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 म्हणजे असा आमचा गहू होता आणि गहू वाळालता.
बर बर. हां.
मग गहू वाळालता म्हटल्यावर दुसऱ्या शेजारच्यानी वाणीच्याने आम्हाला पाणी द्या नाही हो.
हं,
मग देवाची तरी बकरे बसले ते रांडाच्या ह्यो भंडारा घे म्हणाला, जा ते तुला पाईप देते म्हणाला.
हं.
ट्रक बी तिचाच, सगळं तिचंच.
बर बर.
डायरेक्ट आणून उतरलं, पाय लावून घातले, इंजिन बसून पाणी काढले.
हं.
त्यावर ऊस आलेला होता नाही, ऊस आलेला ना ऊस चांगला होता.
बर.
मग म्हणाला देव ऊस गेला का नाही रे, तर नाही येणार म्हणा. मग देव स्वप्नात कोणा गेला, हिंदू पडला गेला.
हं. बर.
हिंदू पडला गेल्यावर दुसऱ्या दिवशी आला की देवा तू स्वप्नात याला सारखा म्हणून मी आलो म्हणाला. मग त्या ह्याला गड्या सांगितलं चहा ठेव रे म्हणाला.
हं.
चहा ठेवला, एक कप दिला लय चोला आला, त्यानं आणि कप मागितला, मी दोन तीन कप तरी तो चहा प्याला.
बर.
मग प्याल्यानंतर देवा का स्वप्नात आलास, ह्या पोरग्याचा माझा ऊस कवा नेणार म्हणाला तो.
हं.
तर देवा नंबराप्रमाणे चालू आहे सगळा. मग तरी सुद्धा काय सांग, तर विचार करून म्हणाला पंधरा ते वीस एकवीस दिवसांनी ऊस नेतो, बघ अजून विचार कर.
हं. हं.
ठीक आहे. मग इथनं बकरी कुठे गेली, गलगले मेतक्याच्या रानात गेली.
बर.
मग गेल्यानंतर वडील तिकडे आणि गेलेच की परत.
हं.
मग गेलं बसलं, बसल्यानंतर प्रसाद घेतला. गेला का नाही रे ऊस म्हणाला, तर देवा काय न्यायचं का जोडणी लावाय नाही, नाही काय, ठीक आहे म्हणाला.
बर बर.
नुसतं म्हणाला आणि बघतो रे म्हणाला त्याच्याकडे.
हं.
त्याच्या गाडीवर दगडं पडली सरवड्याच्या रानात, गाडी दगडं पडली, दगडे पण दुसऱ्या दिवशी तोडच घातली त्याने डायरेक्ट.
दगडं पडले गाडीवर. हां. बर. दगडं पडल्यावर घ- घाबरला आणि दुसऱ्या दिवशी तोडत.
हो त्याच्या आठवणीत आलो होते डायरेक्ट.
हां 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 हां. बर.
पहिल्या वर्षी पाईपलाईन घातले.
हां.
चन्नापवान मांग म्हणून होता शेजा पिराच्या वाडीचा.
चन्नाप्पा मांग. पिराची वाडी.
हा, मग लांब आहे ते डोंगरात.
इथनं इथनं जवळ आहे काय? बर बर.
मग लाईन पाईप घातल्या आम्ही भनी भनीनी पाईप पाणी ओतलं, कट्ट घातलं तर तवा.
हां हां हां.
मग ऊस लावला.
हां.
ऊस लावला, बै काळा बैल एक होता आणि तांबडा बैल एक होता.
हां. हां.
मग ऊस आल्या मळग्याला घाणा होता, मळग्याला घाणा होता. दादू मांगाला घेतला आणि एक माणूस घेतला आणि तो ऊस तोडला आणि गाड्या भरून नेले.
हं. हां. हां.
तेव्हा ट्रॅक्टर नव्हतं.
हम्म हम्म
आणि गुळाची गाडी भरली, ती बाळूमामाच्या खिरीला गुळ देऊ देऊन आला.
खिरीला.
हा, खिरीला गुळ देऊन आला आणि मग घरला आला.
हां. हां. हं.
मग आम्ही म्हटलं दादा गुळ आणला नाहीस, तर कुठला गुळ बाळूमामाला दिला, उद्याला ते एवढं एवढं भेलकांड आहे ते आणि मग दुसरी दिवशी अर्धा गाडी गुळ ऊस घेऊन गेला आणि गाळून आम्हाला गुळ घेऊन आला.
हां. दिला तर. हं, हं. हां, हां.
मग तो चन्ना मांग सारखा दादाकडे यायचा, पैसे राहिले तर त्याचं द्यायला, ते पाईपलाईन घातलेलं.
हम्म, हम्म.
मग ऊस लावल्यावर तुला पैसे देतो, तो मागं जायचा.
हम्म. हम्म.
मग ऊस गेल्यावर त्याला पैसे पेरावा घेऊन गेला, पाणी लागलं म्हणून.
हम्म. बर.
आणि ला पहिली सुरुवात लाईन घ्यायला चिरमुर फुटानं खाऊन अंबाबाईच्या देवळात माझ्या बाण लाईन खरेदी करून आला बिन पैशाची.
अरे बापरे. हा.
तर मला आम्हाला चांगलं म्हणजे पाणी आम्ही काकण आणत तवा.
हा. आता कौतुकानं सांगायला सर, त्यावेळी भांडत होता की.
भांडत न लय भांडण, लय म्हणजे लय झिंज्यासनी त्याल नाही, पाणी लावायचं आणि ते पाणी घालायचं त्या आळ्यावनी चन्नाप मांगाला, आणि गाडग्यातनं त्या चन्नाप मामाला ताक द्यायचं एवढं, आणि दादू मांगाला.
<laughs> हा. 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 हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि दादा ग गहू आलं म्हटलं की दादा त्या मांगा महाराजनी द्यायचं चालू केलं, घरात काय ठेवलंच नाही. तो काय घरातला विचार आमचा केलाच नाही त्यानं कवा, कधी कधी नाही.
हम्म. हम्म.
हे माझी पोरं खातील असं कधीच म्हणणार
परबकराचा घाणा एक होता काय, आणि ऊस सोकलेला होता हो.
होय नाही नाही. <laughs>
तो म्हणणार याच्यात काय होणार नाही. तो म्हणाला फक्त हंडेल मारे म्हणाला. त्यानं भंडारा काढला आणि त्या ऊसावर टाकला.
हम्म.
दीड गाडी गोळ झाला.
अरे बापरे.
त्यानं डोक्याला हात लावला.
हा.
आईला म्हणला हे ऊस वाळलेला बी आहे आणि ह्यो काय करायला म्हणा नेमकं.
हा. हा, हा, हा.
त्याचं डोकं फिरलं तर तो हे गुळ काय करणार, मी आदमापूरला नेणार म्हणाला. ते मी काय गुळाचं काय नाही, ते बी मला माझ माझा बी जाऊन देऊ गुळ देवाला
माझा बरोबर.
द्यायची हायगई नव्हती.
द्यायचे होय. म्हणजे मनापासून प्रेम होतं ते, मनापासून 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 होय.
मनापासून प्रेम. घरदार सोडून तिकडे जाणार म्हणजे स्वतःच्या मुलाला दवाखान्यात ऑपरेशनच्या एवढ्या वाईट परिस्थितीत ठेवून जाणार म्हणजे.
सांगित सांगितो तुझ्या हिच भाऊचं गाव कसं गाव गाव तुझ्या
अहो होय. वडील देवा आधी सांगितलं हो, तू फक्त माझ्याबद्दल ये, मी माझं मी तुझं काय असेल पुढचं बघतो नाही ते. तू इथून टेकलास का नाही की माझा मी चालू झालं तिकडे.
हम्म, हम्म, हम्म.
खरं तिथं काय घ्याच नाही देवाचं.
हा.
नुसतं जाऊन बसून पाया पडला का नाही ते प्रेमच होतो पहिले
आम्ही बी नाही बाई पाया पडतोय, काय इच्छेला येईल
हम्म.
ते देवाला.
तुम्ही देवाला बघितलं असा, तुम्हाला आत घेतात का नाही तिकडं? काय लाईन काय काय लाईन नाही, लाईनीनं जाताय का कसं घेताय?
आत बायकाच नाही. नाही नाही मी आत डायरेक्ट जातोय, कुसून घुसून वळखीची माणसं असतात का नाही मला घेतात घेतात घेतात.
डायरेक्ट जाताय ना? असतात ना, तेच म्हटलं महत्वाचं ते, नाही तर एवढ्या वयस्कर माणसात.
आणि मी एक सांगतो, मी एवढ्या दिवस जातोय, मी बिन प्रसाद घेता मला कोण आजासारखा तरी निदान पेढा तरी देणार.
हा. काय ना काय तर देत. <laughs>
देवाचे.
मी खरं आहे ते सांगतो, शिव येईल बिन प्रसादाचा, खरं माझ्या वाट्यात पेढा तरी
हा.
अजून
घालणार.
नाही मी भितोय म्हणतो ना देवाला.
दादा मांदाळ आहे सांगायचं खरं ते काय होतंय आता तरकती नाही तरकतील तसं
सांगा की सांगा की आई सांगा, तुमचं ऐकायसाठी देवानं पाठवलंय मला, सांगा.
नवा तर्कतील तर्कतील सारखं सांगायला लागते काय.
तुमचं ऐकायसाठी देवानं पाठवलंय. नाही असं तर्क देईल तसं सांगा, काय अडचण नाही.
कंबार दुखाली बाबा माझी, किती वाजले जाऊया की.
आता सांगा, आणि वाटलं तर दोन चार दिवसांनी मला बोलवा, दोन चार दिवसांनी येतो मी तर्कत आल्यावर.
आता सध्या इथं सध्या आहे.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.